हे हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel. आज माझ्याकडे एक पार्सल आलं आहे आणि आज मला रिव्ह्यू करायचा आहे त्याचा. तर आजचा ब्लॉग हा रिव्ह्यूसाठीच असणार आहे आणि बघूयात की आज माझ्याकडे काय आलं आहे आणि ते कसं असणार आहे. आणि मी हा जो रिव्ह्यू मी ऑनेस्ट देणार आहे की जर मला चांगलं वाटलं तर मी त्याला चांगलं म्हणेल किंवा मला चांगलं वाटलं नाही ते प्रॉडक्ट तर मी त्याला नाहीच म्हणणार आहे. तर माझ्याकडे आली आहे Digitekची ring light आणि आज मी त्याचं अनबॉक्सिंग करणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे की माझा अनुभव Digitekसोबत कसा आहे आणि कसा नाही ते. तर चला अनबॉक्सिंग करूयात. सुरुवात करण्याच्या आधी मी तुम्हाला मॉडेल नंबर सांगते की जी माझ्याकडे रिंग लाईट आली आहे तर त्याचा मॉडेल नंबर आहे eighteen R T C nine. आणि आता आपण बघूया त्याच्यामध्ये काय काय मिळाले ते. एक बॉक्स आहे याच्यामध्ये. ओके, उलटा निघाला आहे बहुतेक. हा असा एक बॉक्स आहे त्याच्यामध्ये, I guess याच्यामध्ये लाईट असेल आणि आणि दुसरा एक आहे याच्यामध्ये हा वाला स्टँड आहे. असे हे दोन त्याच्यामध्ये आहे आणि बाकीचे इथे काहीच नाही आहे. तर हे साईडला ठेवते. ओके, तर हा असा एक स्टँड आहे याच्यामध्ये. पहिलं हे खोलूयात आपण. आउच. तर हे असं एक स्टँड आहे याच्यामध्ये. इथे तीन लॉक मिळतात याच्यामध्ये. इथे खाली हा खालचावाला स्टँड ओपन करण्यासाठी आणि इथे लॉक करायचा. सेकंडवाला जो आहे तो जर आपल्याला खाली बसून आपल्याला व्हिडिओज घ्यायचे असतील तर इथे आपण ही रिंग लाईट आहे ती लावायची आणि आपण खाली बसून सुद्धा इथे करू शकतो, किंवा फ्लोअरवरती बसून जर तुम्हाला करायचं असेल तर हे खालीच ठेवायचं. आणि आपलं आता वरती थोडंसं मी जी मागवली आहे ती नाईन फीटची आहे, नऊ फीटपर्यंत ही जाते. आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज पण मिळतात, छोटीही मिळते याच्यापेक्षा, पण पण मी ही नऊ फीटची मागवली आहे कारण की की कधी कधी असं वाटतं की कुठला शूट आपल्याला माहिती नाही आहे की कसं करायचं आहे ते, किंवा कधी कुठल्या शूटसाठी आपल्याला लाईट लागेल ते सांगता येत नाही, त्यासाठी मी ही नाईन फीटची मागवली आहे. तर आता आणखीन त्याची साईज इन्क्रीज करायची आहे तर हा वाला आपण ओपन करू शकतो, हवी तितकी आपल्याला साईज करू शकतो आणि then lock it. तर हे झालं आता स्टँडचं. आता हे साईडला ठेवूयात आणि ही वाली आहे जी मला हवी होती ती रिंग लाईट. आणि आता ओपन करून पाहूयात की याच्यामध्ये काय काय मिळते आपल्याला. वाव, तर ओपन केल्यानंतर याच्यामध्ये अशी ब्लॅक कलरची बॅग येते, त्याच्यावरती इथे Digitek असं नाव लिहिलं आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही ब्रँडची जरी मागवली ना तर त्याच्यामध्ये अशी बॅग मिळते आणि इथे ब्रँडचं नेम असतं आणि याच्यावरती डिटेल्स आहेत. तर याची इन्फॉर्मेशन आहे ती याच्यावरती दिलेलीच आहे त्यांनी. आणि इथे कसं लावायचं आहे, काय करायचं आहे आणि आतमध्ये काय काय असणार हे याच्यामध्ये हे डिटेल्स दिलेले असतात. तर चला पाहूयात आता या बॅगमध्ये काय आहे ते. पण मला ही बॅग खूप आवडली आहे, कारण की जर आउटडोअर शूट वगैरे कुठे काय करायचं असेल किंवा कुठे घेऊन जायचे असेल ना तर असं बॅग आपल्याला उपयोगाला येतं. आणि याच्यामधून निघाली आहे ही आपली रिंग लाईट. ही एटीन इंचेसची मी मागवली होती आणि इथे तर दिलेलंच आहे किती वॅटची आहे आणि त्याचं टेम्परेचर किती आहे का, हे सगळं पाठीमागे दिलेलं आहे. आणि ही अशी याच्यामध्ये रिंग लाईट आली आहे. पुढे आतमध्ये काय आहे ते बघायचं आहे. आणि इथे झिप आहे आणि झिपमधून आलं आहे रिमोट आणि त्याचं जे स्टँड आहे तर ते याच्या आतमध्ये आहे. प्रत्येक रिंग लाईटमध्ये किंवा तुम्ही ऑर्डर करता त्याच्यावर प्रत्येकामध्ये रिमोट येत नाही, कारण की मी मागवताना ही रिमोटवालीच मागवली होती, कारण की कोण उठायचं लावलं आणि मी इथे शूट करायला बसली तर मग ते उठायचं, लावायचं, करायचं, ते करण्यापेक्षा मला असं वाटलं की हे रिमोट हा इझी पडेल, त्यासाठी रिमोट आला आहे. त्याच्यामध्ये सेल वगैरे काहीच नाही, त्याच्यामध्ये सेल टाकावे लागतील. दुसरं आहे इथे मो सॉरी हे मोबाईल होल्डर आहे. हे मॅन्युअल पण दिलं आहे त्यांनी की त्याच्यामध्ये काय काय आलं ते. आणि त्याच्यानंतर हे काहीतरी आहे की मला माहिती नाही आहे, जॉईन करतानाच कळेल. हे माउंट आहे, जर तुमच्याकडे कॅमेरा वगैरे असेल तर तुम्ही कॅमेरासुद्धा त्याच्यामध्ये लावू शकता. इथे त्याला आपण ॲडजस्ट करू शकतो हे, आणि हे कॅमेरासाठी, हा कॅमेरासाठी हा माउंट दिलेला आहे. तर याच्यामध्ये फक्त एवढंच आहे, जास्त काही नाही आहे.
हे इतकं आहे आणि हा रिमोट आहे जसं की मी तुम्हाला सांगितलं, आणि रिंग लाईट आहे आणि स्टँड आहे. इतक्या वन टू थ्री फोर अशा चार पाच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आणि हा मॅन्युअल आहे की जर तुम्हाला कळालं नाही की कसं कनेक्ट करायचं काय, तर याच्यामध्ये दिलेलं आहे त्यांनी. पण मला ही बॅग खूप आवडली आहे. जरी रिंग लाईट जरी त्याच्यामध्ये मी ठेवली नाही तर मी दुसरं काही पण मी कॅरी करू शकते त्याच्यामध्ये, मेकअप वगैरे. तर माझ्या डोक्यामध्ये पहिला मेकअपच आला, पण असं उपयोग होऊ शकतो कुठल्या तरी गोष्टीसाठी आपल्याला. बॅग अशी मजबूत आहे त्याच्यामुळे उपयोग होऊ शकतो. तर चला आता कनेक्ट करून बघूयात की रिंग लाईट आपल्याला कशी आली आहे आणि त्याचं लाईट्स वगैरे किती असणार आहे, त्याचं उजेड किती पडणार आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये फंक्शन्स काय काय आहेत, तर आपण ते पाहूयात. चला कनेक्ट करूयात. सो मी करते आता कनेक्ट रिंग लाईट आणि आता लावून पाहूयात. इथे हे जे खाली दिलं आहे, हे जे दिलं आहे ना, तर ते मी स्ट्रेट केलं इथे आणि इथे टाईट करायचं आहे आणि स्टँडवरती इथे हे असं लावायचं आहे. आणि इथे लावल्यानंतर पाठीमागे एक आहे ते थोडंसं टाईट करून टाका. पाठीमागे टाईट करण्यासाठी दिलं आहे ते, हे असं टाईट करायचं आहे. बस इतकंच आहे त्याच्यामध्ये लावण्यासारखं, दुसरं त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. मागवताना थोडीशी कन्फ्यूज झाले होते की कुठली घ्यायची, कारण की त्याच्यामध्ये भरपूर प्रकारच्या रिंग लाईट दिलेल्या आहेत आणि त्यातलं काही कळत नाही की कुठली ऑर्डर करायची. तर मी खास रिमोटसाठी मी ही ऑर्डर केली होती, कारण की मला रिमोट हवा होता. आणि त्याच्यामध्ये दुसरी एक, मला त्याचा आता मॉडेल नंबर नाही आठवत आहे, पण त्याला बॅटरी मिळते तिथे. जी दुसरी रिंग लाईट असते ना त्याच्यामध्ये इथे बॅटरी असते, म्हणजे वायर पण असते त्याला, पण इथे बॅटरी दिलेली असते, म्हणजे विदाऊट वायरसुद्धा आपण यूज करू शकतो त्याला. आता लावली मी प्लगला आणि आता हे आपण हे खाली पण करू शकतो, हे असं खाली वर, हे हे असं, हे इथून मुंडी पण निघू शकते माझी. हे असं हवं तितकं करायचं आणि ते लॉक करून टाकायचं. किती तुम्हाला खाली जर इथे खाली बसून काहीतरी तुम्हाला प्रॉडक्ट वगैरे दाखवायचे असतील किंवा खाली कसलंही शूट असेल तर हे खाली करायचं आणि इथे हे लॉक करून टाकायचं. पण हे लॉक प्रॉपर होत नाही आहे, मी खरं सांगते. हे थोडंसं असं मान टाकून देतं येतं खाली, तो असं मान ही नीचे नीचे नीचे, मला हे आवडलेलं नाही आहे त्याच्यामध्ये. असं इथे केलं, हे मी प्रॉपर लॉक केलं आहे, ते इथे लॉक केलं तरी ते असं थोडंसं खाली येतं आहे. न आवडलेली गोष्ट ही पहिली एक आहे याच्यामध्ये, पण ठीक आहे, काम तर चालवायला लागेल त्याच्यामध्ये. आणि आता हे रिमोट हे करून मी आपण बघूयात. रिमोटमध्ये सेल वगैरे मी टाकलेली आहेत आणि ऑन करून बघूयात.
ओके, सो हा इतका लाईट आहे, मी पहिल्यांदा जी चालू केली आहे तर त्याच्यामध्ये मी रिमोट याच्यासाठी केला बघा. तुम्हाला पण घ्यायची असेल तर तुम्ही रिमोटवालीच घ्या, मला असं वाटतंय. आता याच्यामध्ये हे टेम्परेचरचं वगैरे आहे, त्याच्यामध्ये आपण हे टेम्परेचर कमी जास्त करू शकतो. तर मी ते कमी केलं आहे खूप. तुम्हाला हवी तशी तुम्ही टेम्परेचर वगैरे हे करून लाईट्स तुम्ही वाढवू शकता याच्यामध्ये. हवी तितकी तुम्हाला व्हाईटवाली लाईट हवी असेल तर तुम्ही हे करू शकता. म्हणजे येलो लाईट हवी असेल तर ही इथप एवढी येते त्याच्यामध्ये आणि ही कूलमध्ये. हे बटन कशासाठी काही कळत नाही आहे, कारण इथे बटन दाबलं तरी त्याच्यामध्ये काहीच होत नाही आहे. आता हे टेम्परेचरचं तर कळालं, ही पूर्ण डिम होतीये आणि इथे पूर्ण पूर्ण कमी. हे फर्स्टवालं बटन दाबलं की हे इतकं कमी होतं, ऑन अँड ऑफ. तर हा फरक या लाईटमध्ये आहे. आणि मला फक्त ह्या रिमोटमधलं हे नाही आवडलं की मला जो रिमोट मिळाला आहे ना त्याच्यामध्ये ऑफचं बटन पूर्ण आतमध्ये येते. आता ते चेंज करून देतात की नाही माहिती नाही, तेवढ्यासाठी परत ही ring light मला द्यावी लागेल. पण तर हा होता रिमोटचा ऑप्शन. आणि जर तुम्ही रिमोटवाली ring light नाही घेतली तरी त्याचे मॅन्युअली आपल्याला फंक्शन्स असतात. आता मी हे स्टँडमध्ये ठेवणार आहे, हे उभं केलं आहे मी, हे थोडंसं खाली घेते आणि हे टाईट केलं इथे. आता इथे दोन बटन्स आहेत इथे, एक टेम्परेचरसाठी आणि ऑन ऑफसाठी. जर अरे मी हे लावलंच नाही याच्यामध्ये, आणि हे मोबाईल होल्ड करण्यासाठी याच्यामध्ये, जे की मी असं लावून मोबाईल होल्ड करू शकते. आता हे मागे पण जातं, हे पुढे पण जातं, कसंही पाहिजे तसं फिरतं. आणि इथे हा मोबाईल मी होल्ड करू शकते इथे. ओके, सो इथे दोन बटन्स आहेत. आणि जर विदाऊट रिमोट जर तुम्हाला हँडल करायचं असेल तर पाठीमागून ऑन ऑफ करायचं आहे. सो ऑन ऑफ करण्यासाठी इथे हे वालं बटन आहे, बापरे, ऑन आणि हे ऑफ इथून करू शकतो आपण. आणि इथे ऑन केल्यानंतर इथे दोन बटन्स आहेत इथे, आणि इथे मोबाईल होल्ड करण्यासाठी. आणि इथे दोन आणखीन सॉकेट आहेत की तुम्ही हे आणखीन हे वेगळं परचेस करून इथे सुद्धा तुम्ही एका वेळी तीन तीन फोन लावू शकता, इकडे एक आणि इकडे एक, आणि हा सेंटरला जो असेल तो वाला. कधी कधी आपल्याला व्लॉग करायचा असतो आणि व्लॉगसाठी आपल्याला आडवा कॅमेरा पकडावा लागतो आणि रीलसाठी आपण उभा कॅमेरा ठेवतो. सो आपण इथे एका वेळी लावू शकतो किंवा इथे तुमचा कॅमेरा असेल तर कॅमेरासुद्धा आपण इथे लावू शकतो. आता इथे ऑन केल्यानंतर हे टेम्परेचरसाठी आहे I guess. आणि इथे आहे हा माझा फेस इथे असा हा असा दिसतो आणि इथे हे टेम्परेचरसाठी आहे. हवं तितकं तुम्ही टेम्परेचर ठेवू शकता त्याच्यामध्ये. आणि इथे आणखीन ब्राईट आहे. इथे तुम्हाला हवं तितकं तुम्ही टेम्परेचर सेट करून किंवा तुम्हाला वॉर्म लाईट हवी असेल तर इथे तुम्ही वॉर्म लाईट सेट करून आणि तुम्ही इथे खाली बसा किंवा वरती उभे राहा आणि कसेही व्हिडिओज बनवू शकता.
ओव्हरऑल मला ring light तर खूप चांगली वाटली आहे, लाईटही चांगली आहे, स्टँडसुद्धा चांगला आलेला आहे. पण मला त्याच्यामध्ये चुका काढण्यासाठी क्या या दोन गोष्टी वाटल्या त्याच्यामध्ये. जसं की मी सांगितलं होतं की मी ring light ही फक्त रिमोटसाठी मागवली होती, ही वाली जी आहे ना ती मी रिमोटसाठी मागवली होती आणि रिमोटच त्याच्यामध्ये माझं एक्सपेक्ट जितकं केलं होतं ते माझं थोडंसं हे झालं आहे, कारण की याच्यामध्ये ना हे जे ऑफचं बटन आहे ना ते आतमध्ये गेलेलं आहे. आता ते किती दिवस चालेल मला माहिती नाही आहे, तरी पण हे वालं मला त्याच्यामध्ये इतकं वर्थ नाही वाटलं की ज्याच्यासाठी आपण ring light मागवली आणि हे बटन मला त्याचं थोडंसं खराब निघालं आहे. आणि दुसरं म्हणजे की रिंग लाईटची जी आहे ना नेक आहे की नेक आपल्याला जर डाऊन करायची असेल त्याच्यामध्ये आणि त्याला होल्डसाठी त्याला खाली बटन दिलेलं आहे, तर आपण ते बटन आपण टाईट जरी केलं ना तरी ती रिंग लाईट अशी होल्ड राहत नाही, कारण की वरती वजन जास्त होतं आहे आणि याच्यामध्ये होल्ड राहत नाही. अशा दोन गोष्टी मला त्याच्यामध्ये डिसअपॉइंट केलेलं आहे त्याच्यामध्ये या दोन गोष्टींनीच फक्त, बाकीची सगळी चांगली आहे. आता माहिती नाही आहे किती दिवस चालेल ही, आणि मी थोड्या दिवस वापरूनसुद्धा मी परत एकदा रिव्ह्यू देईल की मला चांगली वाटली आहे किंवा नाही वाटली. आता डिजिटेकच्या रिंग लाईटचे सगळ्यांचे रिव्ह्यू सगळ्यांचे वेगवेगळे असतील, कोणाला चांगले वाटतील कोणाला वाईट वाटतील, पण मला ज्या दोन गोष्टी वाटल्यात मी ऑनेस्ट त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि दुसरं माझ्या बहिणीनेसुद्धा डिजिटेकचीच ring light मागवली होती, पण तिची थोड्या दिवसांनी ती बंद पडली आणि रिपेअरिंगसाठी तिने कस्टमर केअरला कॉल केला होता तेव्हा, पण तिला तिथे इतकं वर्थ नाही वाटलं, कारण की इथूनच खर्च करून तिला ती रिंग लाईट त्या कंपनीपर्यंत पोचवावी लागली आणि तिला बाकीचे सगळे पैसे ते तिलाच द्यावे लागले होते. तिचा रिव्ह्यू तर तो तसा होता. आता मी माझं बघेल की आता मला किती दिवस ही चांगली वाटेल आणि, अ, कशी वाटते. तर चला आजचा ब्लॉग हा रिव्ह्यूचा होता, अनबॉक्सिंगचा होता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला कुठले कुठले व्हिडिओज पाहायचे असतील आणि कशाचे रिव्ह्यूज जर तुम्हाला हवे असतील तर मला मेसेज नक्की करा, इन्स्टावरती मेसेज करा किंवा कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला कुठले कुठले व्हिडिओज पाहिजे. तर चला आजच्यासाठी इतकंच, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Chaitrali Ghule official हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बाय.